आज आपण ठेल्यावरच्या चवीची पाणीपुरी घरच्या घरी कशी बनवायची ते बघतो आहे आणि मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊ शकते की या पाणीपुरीची चव आपण ठेल्यावर जी खातो ना त्याच पाणीपुरीसारखी असणार आहे. पाणीपुरी बनवत असताना सर्वात मोठी प्रॉब्लेम कुठली येते तर पुऱ्या तळल्यानंतर काही वेळातच मऊ पडून जातात. पण कुठलाही पापड खार किंवा बेकिंग सोडा न घालता संपेपर्यंत या पुऱ्या कुरकुरीत राहण्यासाठी कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि यासोबत जे पाणी आपण बनवणार आहोत ना त्याची चव अगदी ठेल्यावरच्या पाणीपुरीच्या पाणीसारखीच असणार आहे. सोबतच चिंच आणि खजूरची चटणी कशी बनवायची तेही शेअर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे जो मी अर्धा कप घेतलेला आहे. तुम्ही कुठल्या वाटीचाही वापर करू शकता. आणि 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून एवढा मी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी जाडसर दळलेलं गव्हाचं पीठही इथे वापरू शकता. आता इथे मी 1/4 कप एवढं गरम पाणी घालते, कडकडीत उकडलेलं पाणी घालायचं आहे. 1/4 कप म्हणजे जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याचं अर्ध मी पाणी घातलेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, याच प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता हे मिश्रण थोडं गार झालं, गार म्हणजे तुम्ही हाताने याला मळू शकता, एवढं जर गार झालं म्हणजे थोडं कोमट असलं तरीही चालेल, याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पाण्याचं इथे परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आता थोडा कोरडा जर वाटत असेल तर 1 चमचा मी इथे गरम पाणीच घातलेलं आहे. तर अगदी थोडं पाणी मिक्स केलेलं आहे, जास्त याला ओलसर ठेवायचं नाही. यामध्ये पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर पुऱ्या मऊ पडून जातात. मी कोरड्या कपड्यांनी झाकून याला 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवलेलं आहे. तेव्हापर्यंत आपण पाणीपुरीचं पाणी बनवूया. त्यासाठी आपल्याला पाणीपुरीसाठी एक मसाला तयार करायचा आहे. 2 चमचे जिरं, 7 ते 8 मिरे आणि 7 ते 8 लवंग घालून आपल्याला मंद आचेवर सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. आणि थोडं गार झालं की याला कुटून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता पाणी बनवण्यासाठी मी इथे 1 कप एवढा पुदिना घेतलेला आहे आणि अर्धा कप एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. कुटलेला मसाला घालते आहे. आणि मी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि ती घालायची आहे. ती अर्धा कप घातलेली आहे. काळं मीठ घातलेलं आहे, 2 चमचे चाट मसाला, थोडा गूळ घालायचा आहे, अर्धा कप पाणी घालते आहे आणि बर्फ घालायचा आहे किंवा गार केलेलं पाणी घालायचं आहे. तुम्ही बर्फ किंवा गार केलेलं पाणी जेव्हा घालता तेव्हा या चटणीचा किंवा जे आपण वाटण केलेलं आहे त्याचा रंग बदलत नाही, गडद हिरवा रंग येतो. म्हणून रंग याचा तसाच राहावा यासाठी यामध्ये गार पाणी घालायचं, जे फ्रीजमध्ये आपण गार करून घेतो किंवा माठामधलं पाणी जर खूप गार असेल तर तेही घातलं तर चालेल किंवा जर आईस क्यूब असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आता हे पाणी मी चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि बघू शकता भरपूर सर्व चोथा निघालेला आहे, कारण यामध्ये चिंच पण घातलेली होती, पुदिना असो कोथिंबीर असो याच्या दांड्या असतात त्या वाटल्या जातात, तर त्याचा चोथा निघत असतो म्हणून गाळूनच घ्यायचं आहे. आणि यामध्ये 1 ते 1.5 लिटर मी फ्रीजचं गार पाणी घातलेलं आहे. तुम्हाला इन्स्टंट खायची असेल तर फ्रीजचं गार केलेलं पाणीच घाला किंवा तुम्ही 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून याला गार करून घेऊ शकता.
अर्ध लिंबू पिळून घातलेला आहे, त्यामुळे याला फ्रेश असा फ्लेवर येतो आणि आंबटसुद्धा लागतं हे पाणी. सोबतच मी बर्फही घातलेला आहे. मला थोडा चटपटीतपणा कमी वाटत होता म्हणून मी 2 चमचे चाट मसालाही घातलेला आहे आणि सर्वात शेवटी खारी बुंदी घातलेली आहे. तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये काळं मीठ घालू शकता. आता जेव्हापर्यंत पुरी आणि चटणी तयार होते आहे तेव्हापर्यंत पाणी फ्रीजमध्ये गार करायला ठेवूया. गोड चटणी बनवण्यासाठी खजूर मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती ते घातलेले आहे आणि चिंचसुद्धा गरम पाण्यामध्ये मी भिजत घातलेली होती. दोन्हीही सारख्या प्रमाणात घेतलेलं आहे. याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि चाळणीने गाळून घ्यायचं आहे. बघू शकता भरपूर सर्व चोथा निघालेला आहे. तर हा चोथा काढून घ्यायचा आहे. यामुळे जी चटणी आहे ना त्याचं टेक्स्चर खूप छान येतं, अगदी स्मूथ येतं. पाणी घालून परत एकदा चाळून घेतलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला यापेक्षाही पातळ करायची आहे, कारण शिजत असताना याची जी कन्सिस्टन्सी आहे अजून दाटसर होणार आहे. यामध्ये मी अर्धा ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे. गूळ घालायचा आहे, सोबतच लाल तिखट आणि कुटलेला मसाला घालते आहे. परत अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता एवढी पातळ असायला हवी. सोबतच काळं मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला 1 ते 2 उकळ्या येईपर्यंत हाय फ्लेमवर आपल्याला शिजवायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि अर्धा तासासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी जो रवा आपण भिजत घातलेला होता तो 15 ते 20 मिनिटांनंतर व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि कणिक जशी मऊसूद होते तसाच मऊसूद झालेला आहे, तसाच आपल्याला हवा आहे. याला 3 भागात डिवाइड केलेला आहे. बाकी 2 भाग झाकून ठेवूया. एक मी लाटायला घेते आहे. टावेल पाण्यामध्ये ओला करून मी व्यवस्थित पिळून घेतलेला होता. यामध्ये जास्त पाण्याचा अंश राहायला नको. पोळपाटाला मी तेल लावते आहे. कोणी कोणी पिठाचाही वापर करतात, पण पीठ जेव्हा आपण तळतो तेव्हा जळून जातं आणि पुऱ्याही जळून जातात, म्हणून तेलाचा वापर करा. आता ही पोळी लाटत असताना अगदी पातळ लाटायची आहे. पातळ म्हणजे ट्रान्सपरंट लाटायची नाही, पण खूप जास्त याला जाळ ठेवायचं नाही. जाळ जर ठेवलं तर पुऱ्या तळल्यानंतर मऊसूद होतात आणि तुम्ही ट्रान्सपरंट जर याला लाटलं तर याच्या पुऱ्या न बनता पपड्या बनतील, म्हणून आपल्याला याला लाटत असताना काळजी घ्यायची आहे. तर पुऱ्या जेव्हा तुम्ही झाकणाने कट करता तेव्हा याचे काठ थोडेफार जाड तुम्हाला दिसू शकतात, पण याला तुम्हाला लाटून परत पातळ करून घ्यायचं आहे. कारण ठेल्यावरच्या ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या बनवल्या जातात त्या एक एक गोळीच्या लाटल्या जातात सेपरेटली. या पद्धतीने झाकणाने कट केल्या जात नाही, त्यामुळे त्या एकसारख्या दिसतात, कुठेही जाड किंवा पातळ दिसत नाही. पण इथे आपण पुरी बनवण्यासाठी झाकणाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही एक एक पुरीसुद्धा लाटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने जर तुम्ही केलं तर एकाच वेळी भरपूर पुऱ्या तुम्ही बनवू शकता. तुमचा त्रासही वाचेल, वेळही वाचेल. पण झाकणाने जेव्हा तुम्ही याला कट करता तेव्हा याचे काठ थोडे जाडसर होऊन जातात. त्याला एकसारखं करण्यासाठी एकदा लाटण्याने याला लाटून घ्यायचं आहे आणि याची जाळी तुम्ही बघू शकता. यापेक्षा जाड किंवा पातळ नसायला हवं. आणि ही गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगते आहे, कारण पुरीची जी थिकनेस आहे ती खूप महत्त्वाची आहे. कारण पुरी जर खूप जाड झाली तर ही तळल्यानंतर काही वेळातच मऊ पडते आणि खूप पातळ जर झाली तर तेलामध्ये घातल्यानंतर फुलणारसुद्धा नाही आणि पपडीसारखी होऊन जाईल. तर त्यासाठी या टिप खूप महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर जो टॉवेल आपण पाण्यामध्ये ओला करून घेतलेला होता तो व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे, खूप जास्त ओलसर नसायला हवा.
आणि याला आपल्याला कोरड्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याची वरील बाजू खूप कोरडी होणार नाही. आणि जी पुरी आपण सर्वात प्रथम लाटलेली होती तीच आपल्याला तळायला घ्यायची आहे. खालील बाजू खालीच असायला हवी, वरील बाजू वरच असायला हवी. तेलात घालत असताना जी आपण वरील बाजू होती, जी कोरडी बाजू आहे ती वरच ठेवायची आहे आणि जी ओलसर बाजू आहे म्हणजे जी टॉवेलवर आपण ठेवलेली होती ती बाजू खालीच असायला हवी. तर या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये पुऱ्या घालायच्या आहे. तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. छान धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं आणि नंतरच पुऱ्या घालायच्या आहे. तर तुम्ही इथे गॅसचं बटन बघू शकता, मी हाय फ्लेम ठेवलेली आहे. जेव्हापर्यंत तुम्ही पुऱ्या तेलात घालता आहात तेव्हा हाय फ्लेम ठेवायची आणि एकदा तुम्ही पलटायला लागले की गॅसची फ्लेम लो करून नंतर याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. तर इथे या पुऱ्या तुम्ही बघू शकता, रंग तर अगदी ठेल्यावरच्या पुरीसारखाच आलेला आहे आणि अगदी ठेल्यावरच्या सारख्याच कुरकुरीतही बनतात, संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाही. आणि जशा ठेल्यावरच्या पुऱ्या असतात ना एकसारख्या, कुठे जाड कुठे पातळ नसतात, तशाच याही पुऱ्या बनतात. पण त्यासाठी आपण एक भन्नाट ट्रिक वापरलेली आहे. ती ट्रिक वापरून जर बनवाल तर अगदी ठेल्यावरच्या पुऱ्या एकाच वेळी तुम्ही भरपूर बनवू शकता. नक्की वापरून बघा. तुम्हाला कशी वाटली ट्रिक कमेंट करून नक्की कळवा. आता पुरीच्या आत भरण्यासाठी आलूचा मसाला तयार करतो आहे. यासाठी रात्रभर भिजत घातलेला सुका मटार आणि काळा चणा घेतलेला आहे आणि सोबतच कच्चा आलू मी शिलून घातलेला आहे. याला मीडियम फ्लेमवर 5 ते 7 शिट्या काढून शिजवून घ्यायचा आहे. गोड चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आणि इथे जो मटार, वाटाणा, बटाटा आपण शिजवून घेतलेला होता कुकरमध्ये तो सुद्धा थोडा गार झालेला आहे. याला चमच्याने मी या पद्धतीने एकजीव करून घेते आहे. पण यातला मटार आणि वाटाणा जो आहे खूप जास्त मॅश करायचा नाही, थोडा दाणेदार असला तर छान लागेल. चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे चाट मसाला आणि काळं मीठ घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि मिसळून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये मी पाणीपुरीचं पाणीही घालते आहे, तर तिखट पाणी मी यामध्ये घालते आहे. तुम्हाला थोडं गोड पाणी घालायचं असेल तर तेही तुम्ही घालू शकता, पण तिखट पाण्यामुळे या मसाल्याला चव खूप छान येते. तर चला आता पाणीपुरी चाखून बघूया कशी झाली आहे ते. तर पुरी फोडण्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल पुरी किती कुरकुरीत झाली आहे. यामध्ये आलूचा मसाला भरायचं, गोड चटणी आणि हे चटपटीत आंबट तिखट पाणी. आहा, एकदा तुम्ही खाल ना तर तुम्ही ठेल्यावरची पाणीपुरीसुद्धा विसरून जाल, एवढी भन्नाट चवीची लागते. आता एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे आणि संपेपर्यंतही अशीच कुरकुरीत राहते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.